Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तथागत गौतम बुद्धांचा. अरे बोला रे बोला, जोर से बोला. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, अन्यथा मोठं जन आंदोलन. खटाव तालुक्यातून आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांची मागणी. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं व बौद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 तात्काळ रद्द करावा, या मागणीसाठी भारतीय भिक्खू संघाचे गेली 50 दिवस आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला जगभरातून पाठिंबा मिळत आहे, परंतु अजूनही केंद्र सरकार आणि बिहार सरकार या मागणीला दाद देताना दिसून येत नाही. याच पार्श्वभूमीवर भारतभर तमाम बौद्ध बांधव आंदोलन करत आहेत. यामुळे बौद्ध समाजामध्ये तीव्र नाराजी निर्माण झालेली आहे आणि आता सर्व देशभरातून या बौद्धगया मुक्ती आंदोलनास पाठिंबा व्यक्त करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा व सर्वच राजकीय पक्षातील बौद्ध बांधवांनी ठिकठिकाणी विविध स्वरूपाची आंदोलनं करत आहेत. तसेच सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. यामुळे समाजातील खटाव तालुका भारतीय बौद्ध महासभा व सर्व पक्षीय बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येनं भव्य मोर्चा काढून तहसीलदार कार्यालय वडूज खटाव इथं धरणे आंदोलन करून राष्ट्रपतींच्या नावे आपले निवेदन सादर केले. या निवेदनात आमची मागणी लवकरात लवकर मान्य करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही यापुढे अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात सर्वच आंबेडकरी पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यामध्ये गणेश भोसले, शिवाजी सर्वगौड, अमरजीत कांबळे, बाळासाहेब झेंडे, अजित नलवडे, सत्यवान कमाणे, संदीप खरात, भगवान मोरे, सुनील कदम, मिलिंद रणदिवे, सुनील मिसाळ, प्रशांत सर्वगौड, कुणाल गंडाकुश, बबन जगताप, विठ्ठल नलावडे, अर्जुन भालेराव, नितीन भोसले, दत्ता केंगारे, गौतमी मसने, अनिता तोरणे, बापूराव वाघमारे, गणेश यादव, संदेश वाघमारे, कार्यकर्ते, भीमसैनिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Bihar राज्यातील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे यासाठी खटाव तालुक्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते असतील, भीमसैनिक असतील, महिला असतील, माता भगिनी असतील, सर्व सर्वपक्षीय संघटने, काही काही सोसायटीचे संचालक, चेअरमन अशी सर्व सर्व पक्षाचे या ठिकाणी सर्व समाजातील मंडळी उपस्थित झाली होती. या मोर्चाची सांगता झाली. माननीय तहसीलदार मॅडमला आपण निवेदन दिलेले आहे की बिहारमधील बौद्धगया बौद्ध मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात आता असावे. जर ते बौद्धांच्या ताब्यात नाही दिलं तर येणाऱ्या काळात तालुक्यामध्ये जन आंदोलन, सगळ्यात मोठं जन आंदोलन होईल आणि ह्याला जबाबदार शासन प्रशासन येथील बिहार राज्यातील असतील, केंद्र शासन जबाबदार राहील. आणि मी विनंती करतो की जसं बिहारमध्ये बौद्धांचं विहार पाहिजे तसं इतर देशात जे मंदिर आहेत त्या ठिकाणी ब्राह्मणांच्या ताब्यात मंदिर आहे, तसं मग आम्ही देखील त्या ठिकाणी आमच्या सगळा समाज जाऊन आम्ही ती मंदिरं ताब्यात घेऊ. पश्चिम महाराष्ट्रात असेल, महाराष्ट्रात असेल, आम्ही मंदिरं ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत येणाऱ्या काळात. जर आमचं बौद्ध मंदिर आमच्या ताब्यात नाही दिलं तर येणाऱ्या काळात मोठं आंदोलन केली, एवढंच विनंती आहे. सर्वांनी या ठिकाणी उपस्थित आले त्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.